नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्रीच्या सुमारास इनोवा गाडी क्रमांक जी जे सव्वीस ए थ्री थ्री सिक्स थ्री वरील चालक हिमंतसिंग पावरा हा भरधाव वेगाने अक्कलकुवा पोली पोलीस स्टेशन जवळून जात असताना पोलीस प्रशासनानं संबंधित गाडीचा पाठलाग करून मोरंबा रस्त्यावर शेलटापाणी गावाजवळ पकडलेला असता त्या गाडीमध्ये अवैध मद्यसाठा रॉयल ब्ल्यू कंपनीचे अठ्ठेचाळीस बॉक्स मिळून आले सदर ड्रायव्हर हिमंतसिंग पावरा याला ताब्यात घेण्यात आला असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती सदरील कारवाईमध्ये पाच लाख विदेशी मध्य रॉयल ब्ल्यू कंपनीची अठ्ठेचाळीस बॉक्स सात लाख रुपये किमतीची इनोवा कार आणि पंधरा किमतीचा एक मोबाईल फोन असा एकूण बारा लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशानुसार अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुग्गड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्या पथकानं केली आहे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तारखा कधीही घोषित होतील त्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्याला लागून असलेल्या गुजरात आणि मध्यप्रदेशच्या प्रदेशच्या सीमावर्ती भागावर मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त हा करण्यात आलेला असून सर्व वाहनांची कसून चौकशी सध्या करण्यात येते okay. माननीय ये पोलीस अधीक्षक श्री श्रवंत साहेब नंदुरबार यांच्या आदेशांमुळे अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबतचे आदेश झाले आहेत एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली ॲडिशनल एस पी श्री कांबळे सर एस डी एस पी श्री दर्शन दुगड सर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध दर्जावर कारवाई करण्याचे आदेश झाले होते त्याप्रमाणे आम्हाला प्रायव्हेट गाडींमधून अवैध दारू वाहतूक चालू असल्याबाबतची खबर मिळाली होती त्या अनुषंगाने आम्ही डी स्टाफ आणि आम्ही फिल्डिंग लावली आणि एक इनोवा गाडीमधून माल वरापोळीकडे मोरंबा वरापोळीकडे जाणार असल्याची माहिती मिळाली होतं आज गाडी जेव्हा आखलगुळातून पास झाली तेव्हा आम्ही गाडीचा पाठलाग केला गाडी ओपीच्या दिशेने खापर ओपीच्या दिशेने गेले आम्ही खापूर ओपीच्या स्टाफला कळवलं खापर ओपीचे कर्मचारी आमचे डी बीचे कर्मचारी आणि आम्ही त्या गाडीचा पाठलाग करत त्या गाडीला मोरंबा गावाच्या पुढे पकडली सदर गाडीमध्ये रॉयल विस्कीचे अठ्ठेचाळीस बॉक्स साधारण पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा माल त्या इनोवा गाडीमध्ये मिळून आला त्या गाडीला आपण जप्त केलं आहे आणि गुन्हा दाखल केला आहे त्याचे जो चालक आहे आरोपी हिम्मतसिंग पावरा याला अटक केलेले आहे आणि तो माल त्याला ज्याने आणून दिला होता तो जिथं देणार होता याबाबत तपास करून पुढील कारवाई करत आहोत